बघ उठून उठून बघ बाबा कुठं झालं. आयो आयो, इथं बस काय, इथं बसून बघ, इथं
काय झालं चिने? होय,
इथं बसून बघ ग, इथं बघ, इथं बसून बघ की, इथं बस ग, इथं बस, इथं बस. अगं लय लागायला उठायला ना मला. इथं बस काय, इथं इथं बस की तू.
दाखव की मला काय झालंय.
काय झालं मग मला दाखव. बघ काय झालंय, काय झालं बघ,
बापरे, काय झालं? कसं काय?
लवकर बघ ग, बघ ग, दुखतंय. या ग,
तूच बघ बया, तूच बघ.
या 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 या.
ए तूच बघ ग. ए तुझ्या पप्पाला झालंय तुझं, तू बघ तुझा.
चिनू बघ ग, दुखतंय.
ए दुखायला लागलंय वाटतं.
दुखायला लागलंय ग चिनू, बघ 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 लवकर. दुखतंय, अगं दुखतंय ग, अगं दिसते का मला? दुखतंय ग, बघ ग, अगं बघ की दुखतंय ग. अगं काय करायचं आता, काय करायचं आता? काय झालंय बघ, दुखतंय बाबा, पाय हलायला लागले.
लय मोठ आयुष्यपतच एवढा मोठा बावा झाला वे.
काय काय झालंय बघ बघ बघ
मला नाही झाला, पप्पाला झालाय, रक्त निघतंय बघ.
बघ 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 की
रडतोय वाटत तर पप्पा ग. बाई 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 बया बया, डोळपूस डोळपूस डोळपूस, जा जा जा.
काय झालंय बघ बरं बाया. डोळं पुस ग, डोळं फोडू नको, डोळं पुस, डोळं फोडू नको माझं.
नतो लडू बाळा.
डोळं बाहेर काढशील.
काय झालं विचार की.
लागलंय. हम्म नको पुसू डोळं, ते लागलंय ते बघ बरं जरा कुठं लागलंय.
हम्म बघ बघ बघ.
बघ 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 बघ
बापरे, एवढं लागलं वे पप्पाला.
झोपू का आता मी? झोपू? अगं दुखतंय ग, झोपू
लय दुखतंय वाटत चिने.
नको. चल दवाखान्यात जाऊया, चल औषध घेऊन येऊया, औषध घेऊन येऊया. चल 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 चल, मला दुखतंय. चल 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 चल, उचल मला, उचल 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 उचल, चल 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 बाबा, चल चल.
उचलून घेऊन जा चिने, उचलून
हा उठतो, हा उठतो. दवाखान्यात चल, औषध, गाडीची चावी, गाडीची चावी आण, गाडीची चावी आण, गाडीची चावी.
उचलून घे, उचलून घे पप्पाला, उचलून घे.
हम्म कुठं आहे बघ बघ लवकर गाडीची चावी. मला काय माहिती कुठं आहे बघ की.
गाडीची चावी बघ ग, दुखतोय पाय माझा.
लय रक्त येतोय काय ग? बापरे.
गाडीची
इकडं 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 हित आहे चावी.
गाडीची चावी.
पप्पा पशी होत.
पैसे पैसे घे. किती घेतलं पैसे मामाला दाखव. पैसे घेतले दवाखान्यात निघाले म्हणा, एवढं पैसे घेतले म्हणा दवाखान्यात निघाले.
एवढ्यात जावाल का दवाखान्यात? पुराल पुराल.
दवाखान्यात
हम्म चालतंय, तिला घेऊन जाते काय?
पुरल. हा हा, चल चल चल. हा पुरल का पैसे आपल्याला? गाडीची चावी पण घे की चिनू. गाडीची इथं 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 इथं
पिपिकची चावी बघू एकदा मला. बावा दाखव, बावा दाखव पप्पाचा एकदा.
बाबा कुठे आहे दाखव बाबा कुठे आहे.
बघू कुठे झालाय बाबा. हात लावून दाखव मला, हात हात लावून दाखव भैया कुठे?
हाय, हात नको लावू, हात नको लावू.
बघू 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 बघू.
छी.
बापरे, मोठा बाबा झालाय की गो.
गाडीची चावी दाखव मग मला पैसे दाखव. गाडीची चावी घेतल्या म्हणा, पैसे पण घेतले म्हणा.
होय ग.
गाडीची चावी, हा, पैसे.
हा आणि पैसा? ओके, एवढ्यात जाऊन येशील काय तू? बघू पैसा.
कुठं निघाले सांग मामाला. कुठं निघाले सांग की मामाला. मामाला सांग की कुठं निघाले. दवाखान्यात निघाले मग दवाखान्यात निघ हा, दवाखान्यात निघाले म्हणा.
उचलून घेते ती, थांबा जरा, उचलून घेते तुम्हाला.
हा, घे घे उचलून. हा हा घे घे उचलून घे. हा चला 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 उचलून.
घे घे उचलून घे बाबाला, उचलून घे, उचलून.
मामाला सांग पैसे किती आहेत मामाला दाखव.
दाखव पैसे बघू.
गाडीची चावी पैसे.
बघू की दाखव.
हा जरा झोपतो. हा आई जरा उचलून नको घेऊ, जरा झोपतो. डॉक्टर घरी येतो म्हणलाय.
बाय करा मला.
मामाला बाय कर,
जावा तुम्ही, मला बाय करा.
बाय कर.
बाय बाय. प्लँकिशी द्या.